रामपूर, तालुका नांदुरा परिसरातील शासकीय जागेवरील अतिक्रमित वीट भट्ट्यांमुळे वाढणाऱ्या प्रदूषणामुळे जनसामान्यांच्या आरोग्यावर अनिष्ट परिणाम होत असल्यामुळे या वीट भट्ट्या बंद करण्याची कार्यवाही त्वरित करावी असे निवेदन रामपूर ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य व गावकऱ्यांनी तहसीलदार नांदुरा यांना 22 नोव्हेंबर रोजी दिले आहे. या निवेदनात रामपूर परिसरातील व गावाला लागून मौजे निमगाव येथील ग्रामपंचायत मालकी व ताब्यातील गट नंबर 975, 976 या शेत जमिनीवर गावातील काही लोकांनी शासन नियम व अटी निकषाचा भंग करून अवैधपणे वीटभट्ट्या सुरू केल्या आहेत. या अवैध वीटभट्ट्या रामपूर गावालगत असून विटा भाजण्यासाठी गंधक मिश्रित कोळसा व इतर जडाऊ पदार्थांचा वापर हे लोक करीत असल्यामुळे वायू प्रदूषण होऊन रामपूर गावातील नागरिकांच्या आरोग्यावर अनिष्ट परिणाम होत आहे. अनेक लोकांना श्वसनासंबंधीचे विकार व व्याधी होत आहे. शासकीय नियमाप्रमाणे चिमणी वीटभट्टी लावणे बंधनकारक असून परंतु हे लोक चिमणी न उभारता उघड्या जागेवर वीटभट्टी लावित आहे. सदर वीटभट्ट्या बारामाही वापराचा रस्त्याजवळ असल्यामुळे यातून निघणारी आग, धूर व उष्णता यामुळे या रस्त्याने बैलगाडी नेणे धोक्याचे बनले आहे. तसेच वीटभट्टा धारकांनी शासकीय जमीन अतिक्रमण करून गिळंकृत केली आहे. त्यामुळे शासन निर्णयाप्रमाणे त्वरित कार्यवाही होऊन सदर वीटभट्ट्या बंद कराव्या व या वीटभट्ट्या चालकांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने सर्व गावकऱ्यांना तीव्र आंदोलन करावे लागेल असे नमूद असून या निवेदनावर सरपंच विष्णू एकडे, उपसरपंच सुरेखा चावरे, ग्रामपंचायत सदस्या अनंता नागपुरे, निलेश बाठे, अर्चना दांडगे, शारदा टेकाडे, पोलीस पाटील अशोक कुटे यासह 82 नागरिकांच्या सह्या आहेत.
रामपूर परिसरामध्ये वीज भट्टे जे चालू असल्यामुळे गावातील लोकांना, लहान मुलांना आणि जे हृदयरोग या अशा लोकांना त्रास होतो, अशाकरता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलो आहे. त्याच्यामुळे या वीज भट्टे यांच्यावरती लवकरात लवकर आमचे वीज भट्टे बंद करण्यात यावे, हीच मागणी आम्ही तहसीलदार साहेबांना देत आहोत.
रामपूर येथील ग्रामपंचायत व रामपूर येथील नागरिकांच्या वतीने वीटभट्ट्याबाबत निवेदन देत आहोत. या निवेदनावर सर्व गावकऱ्यांच्या सह्या असून हे वीटभट्टे त्वरित बंद न झाल्यास आम्ही आमरण उपोषण करू असा इशारा शासनाला देतो. यांच्याप्रती जिल्हाधिकारी, पर्यावरण मंत्री व आदित्य ठाकरे यांना देण्यात आला आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.